नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पुणे जिल्ह्यात पावसाचा हाहाकार. पुणे शहरात आज परत एकदा सिंहगड रोड परिसरातील एकता नगरमध्ये पावसाचं पाणी भरण्यास सुरुवात. प्रशासन आणि NDRF team alert मोडवर. लोकांना सतर्क राहण्याच्या सूचना. लोकसंदेशचे प्रतिनिधी पारस मुत्था यांनी केली अधिकाऱ्यांशी बातचीत.
तुम्ही काय सतर्क करताल?
हो सर, मॅक्झिमम लोकांना आम्ही तिथून बाहेर काढलेले आहे. आता जी काही कमी जास्त लोक आहेत ना, ते आपापल्या जिम्मेदारीवरती तिथं थांबलेले आहेत.
बरं.
आमचे वरिष्ठांनी तिथून, आयुक्त साहेबांनी वगैरे तिथून लोकांना बाहेर निघण्याचे आवाहन केलेलं होतं.
हं.
दुपारीच लोक निघालेले आहे. आता फक्त पाण्याची लेवल वाढती. आता पाणी 45,000 क्युसेकच्यापेक्षा वाढणार आहे. आता दिसतंय तुम्हाला हे पाणी किती वाढले.
हो, आता पाण्याचा फ्लो जास्त खूप वाढत आलेला आहे.
हो, खूप. हां, पाणी बढ़ रहा है.
तुम्ही लोकांना काय आवाहन करताल या बाबतीत?
लोकांना खूप वेळ आवाहन करून झालेलं आहे सर.
लोकांच्या खाण्यापिण्याची वगैरे तुम्ही इकडनं लोकांना बाहेर काढताय, पण लोकांची राहायची, खायची, प्यायची वगैरे सोय?
हो, आहे ना सर, गाड्या. हां, हो सर, 2-3 ठिकाणी आम्ही तिथं रिहॅबिलिटेशन सेंटर ओपन केलेले आहेत.
हं, हं. तर तिकडं सगळं खायची प्यायची वगैरे सोय आहे?
हो, तिथं केलेली निवारीची सोय केलेली आहे सर तिथं.
बरोबर. लोकसंदेशसाठी पुणे, पारस.